नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ठिकाणी आढावा बैठक या ठिकाणी घेण्यात येते, संवाद बैठक झालेली आणि आज प्रत्येक तालुक्यातून या ठिकाणी कार्यकर्ते आले होते. आपल्या सोबत आहेत कार्यकर्ते, काय सांगतात माध्यमाशी? उद्या त्यांच्या तोंडासमोर निवडणूक आलेली आहे आणि आज त्यांची संवाद बैठक झालेली आहे. आपल्यासोबत पालम येथील काही कार्यकर्ते आहेत, काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. सर, आज आढावा बैठक, संवाद बैठक झाली. आज या ठिकाणी संपर्क मंत्री, पालकमंत्री हिंगोलीचे आज या रेवळकर साहेब आले होते आणि आपणही उपस्थित होतात. उद्याचं इलेक्शन आपल्या समोर आहे, काय सांगाल?
काय नाही, आम्ही पूर्ण ताकदीनिशी निवडणूक लढविणार. नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सर्व स्थानिक स्वराज्य संस्था.
एकूण किती म्हणजे नगरसेवक आपल्याला?
आमच्या मी पालम तालुका अध्यक्ष, पालम तालुक्यामध्ये आमच्या नगरपंचायत झालेली आहे निवडणूक अगोदर. आता जिल्हा परिषद चार सर्कल आहेत, पंचायत समितीचे आठ गण आहेत, त्याच्यामध्ये ते आम्ही लढवणार सर्व.
आपल्या समोर अजूनही काही दुसरे आव्हान आहेत, जे दुसरे पक्ष आहेत, ते बीजेपी आहे, काँग्रेस आहे, याबद्दल काय सांगाल?
नाही, ते त्याच्यापर्यंत निवडणूक लढवताल, पण आम्ही आमच्या यानं निवडणूक लढू. पक्षाचा आदेश आला तर युती होईल, नाहीतर सर्व कार्यकर्ते त्यांनी आम्हाला जर मान सन्मान दिला, सर्व जागा जर पदशीर झाल्या वाटप आमच्या सगळ्या सोयीनुसार तर युती होईल, नाहीतर आम्ही स्वतंत्र निवडणुका लढवायला तयार आहोत.
अध्यक्ष, दोन शब्द सांगा काय?
आमच्या पालम तालुक्याचे अध्यक्ष, तालुकाध्यक्ष यांनी जसं सांगितल्याप्रमाणे पालम तालुक्यातील ज्या बी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला येथील जागा त्या पूर्ण ताकदीनं आम्ही लढू. बनवत सर्कलमधून मी सुद्धा स्वतः जिल्हा परिषदसाठी इच्छुक आहे. ती जागासुद्धा जर राष्ट्रवादीनं जर सोडून घेतली मित्रपक्षाकडून तर आम्ही ती पूर्ण ताकदीनं लढू.
धन्यवाद.
पालम तालुक्यामध्ये चार जिल्हा परिषद, आठ पंचायत समिती या आम्ही पूर्ण ताकदीने राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार या पक्षातर्फे आम्ही पूर्ण ताकदीने लढवणार आहोत. त्याच्यामध्ये जाटोरी मतदारसंघ हा राखीव आहे आणि त्या राखीव मतदारसंघामध्ये स्थानिकचाच मागासवर्गीयाचा उमेदवार जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दबलेल्या वर्गाला न्याय देण्यासाठी, दबलेला माणूस सत्तेच्या माध्यमातून पुढे येण्यासाठी जे आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणामध्ये जर बाहेरची मंडळी जर कुठली येत असेल तर तिला रोखण्यासाठी पालमचा मतदारसंघ मतदारसंघातील मतदार राजा हा आज भासिंग बांधून तयार आहे. आणि मतदारसंघामध्ये मागील जे कडू अनुभव बघितले, जिल्हा परिषद पेठशिवणी असेल, जिल्हा परिषद चाटोरी राखीव मतदारसंघ असेल, या मतदारसंघामधील मागील उमेदवाराचा जो कडू अनुभव घेतलेला आहे, निवडून आले आणि नंतर त्या मतदारसंघात फिरकेले सुद्धा नाहीत फिरकेले सुद्धा नाहीत. म्हणून त्या मतदारसंघातल्या जनतेच्या भावना आहेत. उमेदवार गरीब जरी असला, मागासवर्गीयाचा जरी असला, मतदार त्या गरीब उमेदवाराबरोबर आहेत आणि स्थानिकचाच उमेदवार मतदारसंघातील मतदार राजा हा निवडून देईल. याचबरोबर सायळा राव रावराजूर सर्कलमध्ये देखील आमचा पूर्ण ताकदीने उमेदवार निवडून येणार उमेदवार उभं टाकणार आहे. त्याचबरोबर बनवास, पेठशिवणी आणि ह्या सर्वच गणामध्ये आमचे सर्व उमेदवार पंचायत समिती देखील पूर्ण ताकदीने लढणार आहेत. आणि मित्रपक्षाबरोबर आमची युती झाली समाधानकारक सन्मानपूर्वक तर आम्ही त्यांच्याबरोबर युती करायला तयार आहोत. परंतु त्यांनी जर आम्हाला सन्मानपूर्वक जर जागा आमच्या हिशेला दिल्या नसतील, आम्हाला सन्मानपूर्वक हिस्सा जर आमच्या कार्यकर्त्याला दिला नसेल तर आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष, आमचे तालुका अध्यक्ष आणि तालुक्यातील सर्व कार्यकर्ते आम्ही पूर्ण ताकदीनं जिल्हा परिषद पालममधील सर्वच्या सर्व जागा आम्ही पूर्ण ताकदीनं लढवणार आहोत, तेही स्वबळावर.
पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पालमचे कार्यकर्ते या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या पूर्ण ताकदीने जागा लढवणार असं माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. कॅमेरामन उमेश अग्रवाल, रिपोर्टर दिलीप बनकर, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.